टेस्टच माहित नाही.
रामफळ आंबट गोड असतंय.
ए गोड असतंय रे.
हे बघा रामफळ.
रा म फ ळ.
हे धर रे.
हो रामफळ लटकतीये.
हम्म छटाक.
देवा, सासू किती फास्ट चढली.
हा पण कुठं ते?
ह्याला पकड.
सून बघा माझी.
Guys, welcome to my channel. तर माझा आहे सासरी डे टू. तर व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आज काय काय करते हे सगळं ह्या व्लॉगमध्ये सांगणार आहे आणि प्लस आमच्या घरी कुठले कुठले झाडं आहेत, काय काय आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. आईंनी किती झाडं लावले ते घराच्या साईडने, म्हणजे बिल्डिंगमध्ये राहतोय तरी पण आमच्याकडे एवढे सगळे झाडं आहेत जे तुम्हाला मी व्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि बाकी मी काय काय करते हे सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील. आमच्या झाडांचा अड्डा बघा. हे पिंपळाचं झाड आहे. हे बघा वरती हे शेवग्याचं झाड आहे. हे मोठं पानाचं झाड कशाचं आहे? हे मनी प्लांट आहे.
मनी प्लांट. हा वर बघ की.
एवढं मोठं मनी प्लांट, हा एवढे मोठं मनी प्लांट आहे बघा. हे पानं मनी प्लांटची आहेत.
ए ए, ए, थांब, तेच तुकडा मग.
ओ my God. इथे आहे सीताफळाचं झाड. आई हे कशाचं आहे?
रामफळ सरकू सकाळ
रामफळ आहे का?
थांब जरा, थांब जरा,
ओके, हे रामफळाचं झाड आहे आणि हे बघा आंब्याचं झाड आहे आईंनी लावलेलं तिकडे.
वर हे होईल ना, वर वर खिडकी आहे
आणि हे इथे जांभूळ आहे.
त्याच्या इथं काही नाही. मनी प्लांट केवढा मोठा
हो खूप मोठं मनी प्लांट आहे आणि तेच कसलं छान दिसतंय हो हे.
बघितलीस का? आणि एक कसला आहे. हे इकडे वर नाही घे ना आता चाप, तिथं नको जाऊ मध्ये आता,
थांब की जरा.
नारळाची झाडं बघा, दोन तीन नारळाची झाडे आहे पलीकडे.
इकडनं चाप घे.
हे बारकं पण नारळाचंच आहे ना आई?
इकडंच वडलं तर हे आधी मग असंच निघालंय आता तिथनं जरा उचलून इकडे वडू
हे मारून मोकळं करू दे, थांब जरा.
नको. थांब.
अरे थोडंच राहिलंय ग.
बघा आबोलीचं पण झाड आहे इथे, आबोलीचं.
हे धर, हे धर, कापड धर हाताला.
आणि अजून एक तुम्हाला झाड दाखवायचंय तिकडे पलीकडे रामफळ आहे.
पुढे
आता हे दोघे इथं काम करतात ते म्हणून जात नाही. मी तुम्हाला दाखवते. ओ कशाचं फुलाचं झाड आहे अजून.
थोडं आलो.
हे बघा सीताफळ, सीताफळाला सीताफळ आलंय. इथे लिंबोणी आहे, लिंबूचं झाड आहे, आपलं खायचं लिंबूचं झाड आहे. आणि हे बघा
गुडघ्याला ताण पडताय.
मोगरा,
ते असं फिरवा, उलट फिरव.
मोगऱ्याचं झाड बघा पूर्ण वरती गेलेलं आहे मोगरा. आणि आई रोज मोगऱ्याची फुलं काढून देवाला ठेवते. आणि आतमध्ये सदाफुली हे जास्वंदचं सुद्धा झाड आहे, पण त्याला बाहेर यायला जागाच राहिली नाही. एवढीशा जागेत काय काय आहे बघा. एवढ्याशाच जागेत आईने बघा काय काय लावलंय. लिंबू आहे, जास्वंद आहे, मोगऱ्याचं झाड आहे, परत सीताफळाचं सुद्धा झाड आहे इथे. आणि तिकडे ते दोघं काम करतात ते तिथे नारळाचे तीन झाडं आहेत, मनी प्लांट आहे, एक शेवग्याचं झाड आहे मोठं आणि त्याला शेंगा सुद्धा आहेत, आणि रामफळ सुद्धा आहे तिकडेच पुढच्या साईडला. आणि त्याला रामफळ आले तर काढणार आहेत आम्ही आता थोड्या वेळात.
बोललो होतो थांब जरा. काय करतोय म्हणून सर.
मला मी म्हटलं काय करतोय विचारतोय, मला म्हणतो चोरी करतोय.
आमच्या आमच्या बागेची.
हा <laughs> स्वतःच्याच बागेची चोरी चाललीये.
चल
चला चला रामफळ काढायला.
तुला पण यायचंय ना.
हा आईने मला खिडकीतून दाखवलं होतं रामफळ. हम्म सकाळ सकाळ.
रामफळ म्हणते त्याला, तर राम राब रामफळ म्हणली तुला. काय म्हणली का तू?
ए रानफळ, रामफळ, रान.
रानफळ.
घुसतेत का वरचे? ते धसकट घुसतंय बरं काय तर. आता नाही नाही
सुकलं ते, फांदी सुकली आहे.
ओ
नाही ते हे होत आहे आता, हे गळते. थांब, इथनं घेऊ का? ओढू का?
नको
फिरव. निघतच नाही.
ए पुढे जावं ग कधी पण, माग काठीच्या थांबू नये.
ते ते नाही मी इकडे
जाती पार पत्रेच्या आत.
काटकन का काठी लागल, लय
नाही रे.
घुसलं ना हातात.
घाण लागती. नाही
आई फुटतय.
कच्चा असतंय ते, फुटत नसतं. जा पुढं तू, जा तिकडे.
हा काय आपलं आहे का हे?
निगती का पुढे मध्ये थांबून बुजगाव नाही.
ओ ए नुसता ओरडतोय.
आता कुठनं हे इथनं दिसत बघ.
हा थांब.
नारळाच्या फांद्यामुळे तिथून दिसत नाही.
कुठं
फिरव आता तिथं घालून त्याला. ते तर खाल्लंय रे सगळं, ते खाल्लंय सगळं.
नाही
वर वर हा वरच घे. वरच कसं घालशील? नाही गेलं.
गेलं.
घुसलं का? हे हे बांध धर. धर घे. कशी फोड आली बघते.
आई हे बघा रामफळ.
राम फळ,
हे धर रे.
हो रामफळ.
धर.
त्याला रामफळ का म्हणते सांग.
ए ते घुसल रे हातात.
आ काय माहिती का म्हणतात.
रामाला काहीतरी आवडत होतं ना हे,
हम्म.
अच्छा रामाला आवडत होतं का?
हा त्यामुळे त्याचं नाव रामफळ पडलं.
सीताचं सीताफळ, रामाचं रामफळ.
हे आकड्या तर दे इकडे मग चल.
तेवढं मोठं नाही.
हा थांब, तिला पलीकडनं घेऊन येतो.
काय नाही नाही, मी इथून येते ना.
ये ये ये. नाही तुला नाही जमत तिथं, नाही जमत म्हणलं तर ऐकत जाय.
अरे जमतय. अरे शेतकऱ्याची पोर आहे.
पटकन चल, चल पटकन.
अरे शेतकऱ्याची पोर आहे.
घंटा
घंट म्हणतो का रे? हा आता कुठून जाणार? हा जा जा जा
अरे आम्ही इथनं हे केलं होतं रे.
जा जा बाई जा. तुला याच्यातून जाऊन दाखविते मी. सरक चल.
तुझा असे लाग पड. चल पटापटा. काय बी करते ते म्हणत असेल, काय पण करते ते म्हणत असेल. जमल का
नाही तिकडं नाही आई,
तिला यायला तर. थांब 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 थांब. हा जा जा
नाही हो
जा जा सावकाश. त्या बा इकडं पायाकडे लक्ष ठेवा ग.
काढला.
हा धर मोबाईल, मी येतो आता. अशी उंची पाहिजे
बरं बरं साहेब या.
बुक्की बैंगन. अरे मम्मी अशी उंची पाहिजे म्हणलं तिला. हा
नाही पिकले,
बापरे.
चांगलं आहे का?
हम्म पहिल्यांदाच खाल्लंय
चांगलं आहे.
हम्म.
ना, टेस्टच माहित नाही.
राम आंबट गोड असतंय.
ए गोड असतंय रे. देखा हा की
आंबट गोड मला नाही आवडत बाबा ते. ए मी नाही खात. हे बारके नको ना वाढायला.
पिकलेले असले तर वाटकी.
सीताफळ सारखंच आतमधून आहे बिया, पण टेस्ट वेगळी आहे.
हम्म.
नको
नाही मुंगी चावली काय चावले काय माहिती, लय मोठं फुड आले.
मग अरे मुंगीच असेल,
बघू मधमाशी चावून गेली काय?
काय माहिती.
मुंगी मुंगी लाल मुंगी असेल.
खाजवायले का? चुरचूर करायले.
हम्म चल चल
बस झालं चल.
थांब.
झाले की
कच्चं आहे मोठं आहे.
कुठं तसं राहू दे. हे इथे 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 हे काढ. हो का इथं इथं हा ते काढ, ते काढ. फक्त एकच यावं बघतो.
हो गाईज, उफ हे बघा रामफळ कसले भारी आहेत.
नको तसं आडवं येत नाही परत. तिथनंच असं राहू द्या. मग काढलास तसा.
काय चार आहेत, टाकू का?
हा, कुणीकडून? तिकडून निघाला असतं तर इकडे आलोच नसतो. ला. आले मी माझ्या हद्दीत.
बघा.
अगं बाई,
सावकाश.
लटकतीये.
हम्म छटाक.
देवा, सासू किती फास्ट चढली.
कशावर हात देऊ? हात पण कुठं देऊ?
ह्याला पकड.
सून बघा माझी.
येड्या गांडीची.
अहो चढताना बरोबर चढले. थांब जरा.
बघ बघ बघ.
बुटकच आहे. सोड सोड, लागू दे, सोड.
हा सोड सोड, लागू दे, सोड.
सोड.
वा रे वा.
हा.
सासूची सून. जेवलं का?
हा जेवले, तुम्ही?
नाही जेवलं.
चला.
काय
दमले दमले, उन्हात गेलो होतो आम्ही. इतकं ऊन लागतंय, भयंकर ऊन आहे बाबा. वीस पंचवीस रामफळ काढलेत, वीस पंचवीस आईच्या ओट्यात आहेत काही.
लावून घे.
आला का बघ तिकडे.
हा, यायलाय, टाकाले. डोक्याला बी धुवावं जरा.
ते काळं घातलंय ना, जास्तच लागलंय आणि इकडं तिकडं
तरी पण
दिसून येतंय ते.
घुसलंय ना.
हा, दिसून येतंय.
हम्म.
आई धुवायला लागली त्याला.
<laughs>
लहानपणी लय खाल्लंय मग.
आता पण खासा येड्यावानी केल्यावर.
हम्म, खातोयच की.
<laughs>
शब्दाचा मार काय कमी आहे का त्याला? आता जरा त्यांनी ब- जरा काही गोष्टीला टोकलाय म्हणून अं, बंद आहे माझं. चौकी.
सो गाईज, बघितलं ना तुम्ही आमच्या इथे किती झाडं आहेत आणि किती फ्रूट्स वगैरे पण आहे. आंबा पण तुम्हाला दाखवला नाही. आणि खूप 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 झाडं, खूप छान हिरवळ आहे, थंड थंड आहे आणि बाजूलाच तलावसुद्धा आहे आणि रेल्वेचा ट्रॅकसुद्धा आहे. सो खूप मस्त वातावरण आहे सासरी माझ्या आणि माहेरी तर आहे तुम्हाला माहितीच आहे. <laughs> सो मी आली आहे पुण्याच्या घरी, बट मी एंड केलं नव्हतं व्लॉगचं, म्हणून खास मी एंड करण्यासाठी बोलतीये. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.